नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे पाठीवरची सुंदर अशी डिझाईन. अशा नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईकसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ नाही घेता छान अशा व्हिडिओला छान अशी सुरुवात करूया.
बघा मैत्रिणींनो, आपण अस्तर कट करून घेतलं आहे. उंची घेतली 13.5ची, घडी घ्यायची आहे आपल्याला 9.5 इंचाची. त्याच्यासाठी आपल्याला गळा रुंदी घ्यायची 2.25 इंच, शोल्डर घ्यायचं आहे 5.25 इंच आणि मोंडासुद्धा आपल्याला 5.25 इंचाचाच घ्यायचा आहे. मोंड्याचा हा बॉक्स आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला ह्या कोपऱ्यामधून 1.25 इंच अंतर मोजायचं आहे आणि मागच्या मोंड्याचा असा आकार द्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला गळा उंची घ्यायची 9.5 इंचाची. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गळा उंची घेऊ शकता. तर 2.75 किंवा 2.5 इंच अशी गळा रुंदी घेऊन आपल्याला हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे बॉक्स तयार झाल्यानंतर आपल्याला इथे सिंपल असा गोल आकार द्यायचा आहे आणि जो आकार आपण दिला आहे तोच घ्यायचा आपल्याला कट करून. बघा, अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितलं आहे आकार कसा द्यायचा आणि कसं कट करायचं ते. नंतर आपण ब्लाऊज कट केला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, ते सगळीकडनं आपल्याला घ्यायचं आहे शिवून. बघा, याप्रमाणे आपण ते शिवून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं हाताने प्रेस करून घ्यायचं आणि व्यवस्थित असं आपल्याला ते शिवून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला जो एक्स्ट्राचा जो कपडा आहे तो सगळा कट करून घ्यायचा आहे. अगदी सावकाश आणि व्यवस्थित असं कट करायचं आहे. नंतर आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत. खाली अर्धा इंच पकडून वरती 4.5 इंच उंचीला असे आपल्याला टक्स मारायचे. नंतर आपल्याला लगेच कमरपट्टी तयार करून घ्यायची आहे. कमरपट्टी लावताना मध्ये सेंटरला आल्यानंतर एक चुनी टाकायची, नंतर दाबटीप द्यायची, पट्टीमध्ये फोल्ड करून एक शिलाई मारून घ्यायची. त्याच्यानंतर आपण कपडा घेऊन ह्या क्रॉस पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि क्रॉस पट्ट्या काढून झाल्यानंतर त्या जोडून त्याची लांब पट्टी तयार करून घ्यायची. नंतर सिंपल अशी ती पट्टी वरतून गळ्यावरती ठेवायची आणि लावून घ्यायची, म्हणजे शिवून घ्यायची. साधारण अर्धा ते पाव इंच अंतर सोडून पुन्हा ती पट्टी लावून झाल्यानंतर मध्ये फोल्ड करायची, अर्धा इंच बाजूला ठेवायची आणि फोल्ड करून त्याच्यावरती एक शिलाई मारायची. नंतर ब्लाऊज उलटा करून घ्यायचा आणि हा कपडा जो एक्स्ट्राचा दिसतोय तो पूर्ण असा कट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला जितकी पायपिंग हवी तितकं पकडून आणि बरोबर अशी सेंटरला आपल्याला शिलाई मारायची, म्हणजे जी खाच तयार होईल त्या खाचेतच आपली शिलाई आली पाहिजे. बघा, अगदी सुंदर असा आपला गोल गळा तयार झाला आहे. नंतर आपण त्याच्यावरती एक अशी गोल्डन लेस लावू. तुम्ही कोणतीही लावली तरी चालेल, आपण ही गोल्डन लेस वापरणार आहे.
आपली गोल्डन लेस ही गळ्याला लावून झालेली. नंतर आपण घेतले कॅनव्हास आणि कॅनव्हासला आपल्याला असा एक आकार द्यायचा आहे. बघा, ह्याप्रमाणे आपण आकार देणार आहे. असे आपल्याला 3 आकार काढायचे. तर जो आकार आपण कट केला तोच आणखी एक कॅनव्हासची घडी करून पुन्हा त्याच्यावरती ठेवला आणि हा सेम टू सेम तो कट करून घेतला. असे 3 आकार आपल्याला करून घ्यायचे. नंतर 3 आकार झाल्यानंतर आपण घेतला हा कपडा कॉन्ट्रास्ट कलरचा आणि त्याच्यावरती ते एक पान ठेवलं आणि अशी शिलाई मारून घ्यायची. असं आपल्याला तिन्ही पानांना तो कपडा लावून घ्यायचा आहे आणि साईडचा जो कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून. त्याच्यानंतर आपल्याला त्याला अशी गोल्डन एक लेस लावून घ्यायची, जी सगळ्यात छोटी लेस आपण तिथे वापरतोय, अगदी म्हणजे काय होतं ते वळवायला वगैरे सोपं पडतं, म्हणून आपण ती लेस तिथे लावून घेणार आहे. अशी तिघही पानांना आपल्याला ती लेस लावून घ्यायची. मैत्रिणी, तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. बघा, आपण ह्या पानाला अशी लेस लावली, ह्याचप्रमाणे आपल्याला ते आणखी एक पान राहिलं त्याला सुद्धा ही लेस लावून घ्यायची आहे. बघा, आपल्या तिघा पानांना लेस लावून झालेली आहे आणि त्याच्यामुळे ते पान अगदी आकर्षक दिसतंय. नंतर आपल्याला ह्या रेषा अशा मारून घ्यायच्या आहे. मधली रेषा उंच ठेवायची, त्याच्यानंतर त्या दुसऱ्या आहे त्या थोड्याशा त्याच्यापेक्षा कमी ठेवायच्या आणि त्याच्यावरती आपल्याला ह्याच कलरच्या दोऱ्याने ना शिलाई मारून घ्यायची. बरेच जास्त वेळा ते शिलाई मारायची म्हणजे काय होईल, तिथे तो आकार तयार होईल आणि छान दिसेल. बघा, आपले तिघही पानं तयार झालेले, ते आपल्याला असे व्यवस्थित असे ठेवून घ्यायचे आहेत, ॲडजस्ट करून ठेवायचे. एकदा आपण टाचण्या लावून बघूया ॲडजस्ट झालं का, नसन झालं तर पुन्हा काढायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही, अगदी व्यवस्थित असं आपण ठेवलं आहे आणि त्याच्यावरती आता आपल्याला शिलाई मारून घ्यायची. आपण रोज नवनवीन डिझाईन्स दाखवत आहोत व आपली एक प्लेलिस्टसुद्धा काढलेली आहे व सर्व व्हिडिओचे शॉर्टसुद्धा चॅनलवर मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, मैत्रिणींमध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व पुढचा व्हिडिओ कशावर पाहिजे ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. बघा, आपले एकदम सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आणि आपण आता बनवतोय लटकन.
त्याच्यासाठी आपण दोन्ही कपडे वापरले, जो आपण आधीचा ब्ल्यू कलरचा आहे तोही वापरला आणि रेड कलरचा सुद्धा वापरला आहे. जी बाजू आपण गोल कट केली तीच बाजू आपल्याला शिवून घ्यायची आहे आणि पलटी करून पुन्हा त्याच्यावरती एक दाबटीप मारायची. याचप्रमाणे आपण चारही शिवून घेणार आहेत. त्याच्यानंतर आपल्याला तिथे लावायची एक लेस, जी आपण गळ्याला वापरली तीच लेस आपण तिथे वापरतोय. असे चारही एंडला आपण ती लेस लावून घेणार आहेत. आणि बघा, एक आपण रेड कलरचं लटकन ते आधी लावलं आहे तो कपडा आणि नंतरून आपण लावला ब्ल्यू कलरचा, आणि हे दोन्ही कलरचे कॉन्ट्रास्ट लावल्यामुळे अगदी सुंदर असा लुक आपल्या ते लटकनला आलेला आहे. आणि लटकन सुंदर झाल्यामुळे आपल्या ब्लाऊजला नक्कीच लुक येणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. अजून आपला मैत्रिणींना आपल्याला आणखी मणी लावायचे आहेत, ते मणीसुद्धा कसे लावायचे हे बघून घ्या. आणि सुंदर असं आपलं ब्लाऊज झालंय तयार.
कशी वाटली आपली आजची डिझाईन? अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले ब्लाऊजला डिझाईन कशी करायची ते. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असेच छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.